जळगाव शहरातील अजिंठा चौफुलीवरील एका बॅटरी दुकानातून 41,000 रुपये किमतीच्या 41 जुन्या बॅटऱ्या चोरणाऱ्या दोघा चोरट्यांच्या एमआयडीसी पोलिसांनी अवघ्या 24 तासात मुसक्या आवळल्या असून चोरट्यांनी गुन्ह्यासाठी वापरलेली 6 लाख रुपयांची बोलेरो पिकअप गाडी आणि चोरलेल्या बॅटऱ्याही हस्तगत करण्यात आल्या. याबाबत सविस्तर माहिती अशी की, जळगाव शहरातील सुप्रीम कॉलनी येथील रहिवासी आणि चौधरी बॅटरी ट्रेडिंगचे मालक अब्दुल्ला किताबुल्ला चौधरी, वय 47, यांच्या दुकानात चोरी झाली होती. चोरट्याने दुकानाचे लोखंडी शटर वाकवून विविध कंपन्यांच्या 41 जुन्या बॅटऱ्या चोरून नेल्या होत्या. या प्रकरणी 19 मे रोजी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. एमआयडीसी पोलीस ठाण्याचे डीबी पथकाने तपासाची चक्रे वेगाने फिरवली. त्यांनी घटनास्थळाचे आणि आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज बारकाईने तपासले. तांत्रिक माहितीच्या विश्लेषणातून आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींनी पांढऱ्या रंगाच्या बोलेरो पिकअप वाहनाचा वापर केल्याचे समोर आले. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तेल्हारा, जिल्हा अकोला येथे जाऊन गुन्ह्यातील दोन आरोपींना जेरबंद केले आहे. या गुन्ह्यात अजमतुल्ला अमानतुल्ला खान, वय 24, राहणार पिंपळगाव राजा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा आणि सय्यद दानिश सय्यद इस्माईल, वय 25, राहणार घोडेगाव, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला यांना मंगळवारी 20 मे रोजी दुपारी 1 वाजता अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून चोरीस गेलेल्या बॅटऱ्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. तसेच गुन्ह्यात वापरलेली MH 30 BD 6873 क्रमांकाची महिंद्रा बोलेरो पिकअप वाहनही जप्त करण्यात आले आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार दत्तात्रय बडगुजर करीत आहेत. सदरची कामगिरी एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत धनके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय बडगुजर, पोलीस नाईक प्रदीप चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल सिद्धेश्वर डापकर, रतन गीते, योगेश बारी यांनी केली आहे.